शाहूवाडी तालुक्यातील पेरीड इथल्या प्राध्यापक एन डी पाटील महाविद्यालयाच्या पटांगणात राष्ट्रीय छात्र सेना शिबिर उत्साहात पार पडलं. पहिल्या दिवशी छात्र सेनेची पहिली तुकडी पांढरपाणीकडे रवाना झाली. पहिल्या तुकडीला पोलीस पाटील संतोष पाटील यांच्या हस्ते झेंडा दाखवून प्रारंभ झाला. वन महाराष्ट्र आर्टिलरी आणि शिवाजी ट्रेल ट्रॅकच्या वतीनं मलकापूरजवळच्या पेरीड इथल्या प्राध्यापक एन डी पाटील महाविद्यालयाच्या पटांगणावर राष्ट्रीय छात्र सेना शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात देशभरातील महाविद्यालयातून 100 छात्र सैनिक सामील झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य मिळवण्यासाठी सह्याद्रीच्या कड्या कपारीतून केलेल्या लढायांची माहिती भावी पिढीला व्हावी यासाठी हे शिबिर घेण्यात आलंय. या अंतर्गत मलकापूर ते पांढरपाणी असा प्रवास असून त्याची सांगता विशाळगडावर होते. जीवनात शिस्त लागावी, डोंगर कपारीतील छुप्या वाटांची छात्र सैनिकांना माहिती व्हावी यासाठी वर्षातील 10 दिवस राष्ट्रीय छात्र सेनेच्या शिबिराचं आयोजन केलं जातं. यंदाच्या शिबिरामध्ये राज्यातील छात्र सहभागी झाले होते. कर्नल MC Muthanna, Subedar major Shiva Balak Yadav, NCC officer AR Patil यांच्यासह आर्मीच्या जवानांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं.